मुंबई तुझ वाचून कोण पूर्वी आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकज लेशा.
नमस्कार मंडळी, नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण जाणार आहोत तर आमच्या यमाई देवीचा हर जागराचा कार्यक्रम आहे आणि आता सकाळ सकाळी अंबाबाई देवीचं दर्शन घेऊनच आपण दिवसाची सुरुवात करणार आहे. जय जगदंब.
तर मित्रांनो, पार्थ आणि मी आज डोंगरावर निघालोय. चला तर मग. पार्थचा मित्र रुद्र पार्थसाठी थांबला. दोघं येत आहेत, दोघं दोस्त आहेत ती. ये दोस्ती हम नहीं तोडेंगे हा.
दोन्ही साईडला जातोय रस्ता.
ह्यो रस्ता ना?
हो. अगोदर रस्ता. चार पायऱ्या पसरले. येताना मजा येणार खाली. तिकडे बघ.
तर मंडळी, एवढ्यावर आलोय. जरा लई दिवसानं आल्यामुळे दम लागायला लागलाय. रोजच्या रोज व्यायाम केल्यावर दम लागत नाही. हे सांगतोय कोण, ज्याला दम लागतोय तो. या हळूहळू, तिथनं नाही रस्ता. मित्रांनो, फायनली एक टप्पा चढून वर आलोय आणि आता पुढचा टप्पा अजून दोन असेच पायऱ्यांचे बंच आहेत, टप्पे आहेत, ते चढायचे आणि मग यमाई देवीचं दर्शन. जय यमाई माता की जय. डोंगरावरती असे दोन हॉटेल आहेत, तर तुम्ही आस्वाद घेऊ शकता. क्या कहना चाहते आप?
अगला टप्पा पार करना.
जय हिंद.
जय हिंद.
दोन टप्प्यात कार्यक्रम, आता शेवटचा टप्पा राहिलाय, तो पार करणे. हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंदवारे, ला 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 ला. तर थोडाच टप्पा राहिलेला आहे. सगळ्यात जास्त मंडळी ह्या पॉईंटला आल्यावर दम लागतो. बघितलं का कशी सवंगडी दमल्यात, त्यांच्यापेक्षा मी दमलेला दिसतोय.
मला तर घामच आला.
वाईचच टप्पा राहिलेला आहे आता, थोडक्यात काम आहे आणि वरती गेल्यावर मग साक्षात्कार होणार आहे. जवळजवळ 4 ते 5 वेळा बसलोय येताना, म्हणजे किती अनफिट झालोय आपण ह्या धावपळीच्या युगात. आपल्या स्वतःच्या शरीराकडे लक्ष द्यायला आपल्याला वेळ नाही, हे यातनं आपल्याला समजतंय.
मी पण कधीच गेलो नाही कुठं. आपण जाऊया.
वरती बघूया जागा असल्यावर जायचं.
हा.
<laughs> हो.
आत्ताशी आलोय बाहेर.
पार्थ, फायनली आपण पोचलोय बघ. <laughs> खालचं कसं दिसतंय सगळं. हा हा हा, वा.
स्वर्गातच आले का तर.
हो, गर्दी बघा. आलो वरती, आता हाय धिंगाणा. हा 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 हा, वरनं कसं दिसतंय.
यमाई देवी खटाव तालुक्यातील औंध या गावामध्ये डोंगरावरती जिचं मंदिर आहे ती यमाई देवी. यमाई देवीच्या पदस्पर्शाने पावन झालेली औंध ही धरती. या धरतीच्या राणीसाहेबा गायत्री देवी यांचं आगमन झालेलं आहे आणि यांच्या आगमनाने हा कार्यक्रम सुरू होतो. आधी काही वर्षांपूर्वी येथे या गावचा स्वतःचा हत्ती होता, परंतु कालांतराने तो हत्ती नेला. त्यावेळचं या कार्यक्रमाचं स्वरूप खूप छान होतं, आताही आहे. ही बघा यमाई देवीची पालखी. आता या कार्यक्रमाचं स्वरूप असं की ही पालखी 5 प्रदक्षिणा घेते आणि त्याबरोबर फळांचा नैवेद्य प्रसाद यमाई देवीला दाखवून सर्व रसिक प्रेक्षक किंवा भक्तगणांना प्रसाद भेट केला जातो. पण ती पद्धत ही बघा, हे असं खालून किंवा जिथं भक्तगण असतील तेथे हा प्रसाद टाकायचा आणि त्यांनी तो झेलायचा. ही पद्धत आणि हीच परंपरा आपण प्रत्येक वेळी पाहतो. मला नव्यानं सांगावंसं वाटतं की यमाई देवी खूप नवसाला पावणारी देवी आहे. पाहू शकता कशा पद्धतीने केळांचा, सफरचंदांचा, पेरूचा, काकडीचा नैवेद्य हा लोक झेलत आहेत. ही एक आनंदाची बाब आहे.
देवीच्या नावानं चांग भलं. या ठिकाणी अशाच पद्धतीने साजरा झाला हा कार्यक्रम आणि आशीर्वाद मिळाला देवीचा आमच्या. खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय. औंधेश्वर या नावावरनं औंध हे या गावाचं नाव पडलं. तर मंडळी, अशा पद्धतीनं यमाई देवीचा हर जागराचा कार्यक्रम मस्तपैकी झाला या ठिकाणी. आणि आपण बघू शकता की कशा पद्धतीनं वातावरण तुम्ही पाहिलं, छान वातावरणात, प्रसन्न वातावरणात हा कार्यक्रम इथे संपन्न झाला असं जाहीर करतो. आणि इथून पुढे जे कोणी औंधला येणार असेल त्यांनी जरूर यावं. या कालावधीत औंधचं जे काही नैसर्गिक सौंदर्य आहे ते खूप बहरलं आहे, हिरवंगार सौंदर्य झाले, पावसामुळं देखील छान आहे. आणि हे असंच अजून मला वाटतं यमाई देवीची यात्रेपर्यंत असं वातावरण राहील, त्याच्यानंतर मग वेगळं वातावरण होईल. धन्यवाद. मोबाईल घे, घे मोबाईल, खा. चॉकलेट आहे, चॉकलेट.
नको.